क्या मैम, आज मार्केट ऊपर जाएगा क्या?
अं, नीचे जाएगा.
ओ. क्या मैम, आज मार्केट नीचे जाएगा क्या?
आज ऊपर जाएगा.
आपको कैसे पता चला?
<clears throat> Experience. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो आता काय ते मगाशी जे झालं की मी एवढं भारी निफ्टीचं प्रेडिक्शन केलं, अंदाज बांधू शकले मी की काय वरती जाईल खालती जाईल. त्याच्या मागे काय माझा भयंकर अ, वर्षांचा एक्सपिरियन्स आहे का? नाही, एक्सपिरियन्स आहे, पण त्यांनी एक्सपिरियन्समुळे असं एवढं प्रिसाइजली, एवढं परफेक्टली नाही प्रेडिक्ट करतायत की निफ्टी वरती जाईल का खालती जाईल. त्याच्या मागे कारण आहे आणि कारण खूप सोपं आहे. कारणाचं नाव आहे GIFT Nifty. आता तुम्ही म्हणाल की आजच्या व्हिडिओमध्ये हे GIFT Nifty म्हणजे काय? आवाज आज खूप शिकायला मिळणार आहे. तीन महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आज आपण डिस्कशन करणार आहोत. कोणते माहिती आहे? सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे GIFT Nifty म्हणजे काय? मग निफ्टी आणि GIFT Nifty या दोघांमध्ये नक्की फरक तरी काय? आणि जे आपले एन आर आयज आहेत, नॉन रेसिडेंट इंडियन्स जे आहेत, जे भारतीय भारताबाहेर राहत आहेत, त्यांना gift I F S C through जर त्यांनी गुंतवणूक केली तर त्यांना काही फायदे आहेत का? अशा भरपूर गोष्टी आज आपल्याला व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार आहेत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता GIFT Nifty म्हणजे काय हे जर तुम्हाला माहिती, ह्याची माहिती करून घ्यायची असेल ना, तर त्याच्या आधी GIFT City म्हणजे काय हे आपल्याला माहिती हवं, करेक्ट? गिफ्ट म्हणजे काय? Gujarat International Financial Tech City. Okay, आता म्हणजे गुजरातमध्ये खरंच एक शहर बनलंय का असं? तर तसं म्हटलं तर हो. अहो, गुगल मॅप्सवर बघा, तुम्हाला गुगल मॅप्सवर ती GIFT City दिसते चक्क. ही अहमदाबादच्या जवळ ही वसवलेलं एक गाव आहे असं डोळ्यासमोर आणा. आता गाव वसवलंय म्हणजे त्याच्यात रस्ते असणार का, इन्फ्रास्ट्रक्चर असणार का? तर नक्कीच असणार. त्याच्यात रेसिडेन्शियल एरिया, लोक राहत राहणार का? तर नक्कीच राहणार. तिथे काही हॉस्पिटल वगैरे असतील का? असणार. शाळा पण कदाचित असू शकतात. तिकडं फायनान्शियल हब्स पण आहेत. फायनान्शियल हब्स म्हणजे तिकडं फायनान्स रिलेटेड ज्या ज्या कंपन्या असू शकतात, बँका असतील, इन्शुरन्स कंपन्या असतील, आपली स्टॉक एक्सचेंजेस असतील, ते सुद्धा तिकडे असणार आहेत. I T parks असणार आहेत. असं भरपूर काय काय या गिफ्ट सिटीच्या आत असणार आहे. सो आतापर्यंत GIFT City म्हणजे काय कळालं का? हे ॲक्च्युली एक शहर आहे, गुजरातमध्ये आहे हे शहर. मी तुम्हाला मगाशी दाखवलं असं ॲक्च्युली गुगल मॅप्सवर दिसतं आपल्याला. मग आता तुम्ही म्हणाल ठीक आहे, GIFT City आहे हे मान्य आहे, त्याच्यात Gujarat International Financial Tech City का? फायनान्शियल म्हणजे त्यांना काय फायनान्ससाठी काही स्पेशल करायचं होतं का? तर नक्कीच करायचं होतं. आता ते म्हणले की ज्या काही आपल्याकडे फायनान्स रिलेटेड कंपन्या आहेत, म्हणजे मी मगाशी म्हणलं जसं बँका असतील, इन्शुरन्स कंपन्या असतील, आपले चक्क स्टॉक एक्सचेंजेस असतील, त्यांच्यासाठी एक काही वेगळे नियमावली जर आपण बांधली जेणेकरून आपल्या इकडचं फायनान्शियल सेक्टर मोठं व्हायला मदत होईल, बूस्ट व्हायला मदत होईल, तर का नको? याचं तुम्ही म्हणाल काही उदाहरण देशील का रचना? तर नक्की देणार आहे. इनफॅक्ट या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक कमाल उदाहरण कळणार आहे, ज्याच्यातनं तुम्हाला कळेल की अच्छा म्हणून गिफ्ट सिटीचं निर्माण झालंय होय. हे तुम्हाला कळणार आहे व्हिडिओच्या शेवटी साधारण कळेल. ओके, बट आत्ता मी म्हणलं असं थोडक्यात, अख्खी GIFT City, गिफ्ट सिटीच्या फायनान्शियल किंवा फायनान्स रिलेटेड कंपन्या, ह्या फायनान्स रिलेटेड कंपन्यांसाठी काही नियमाली नियमावली बांधली गेली, काही रूल्स अँड रेग्युलेशन्स बांधले गेले.
हे रूल्स अँड रेग्युलेशन्स, हे रेग्युलेटरी फ्रेमवर्क म्हणूयात आपण याला, सोप्या भाषेत नियमावली, रेग्युलेटरी फ्रेमवर्क ही आहे I F S C, International Financial Service Centre. Okay, आता हे I F S C हे मी म्हणलं असं रेग्युलेटरी फ्रेमवर्क झालं. याच्या आत आता मी तुम्हाला मेन उदाहरण जे देणार आहे ते बँकांचं नव्हे, इन्शुरन्स कंपनीचं नव्हे, गिफ्ट सिटीच्या आतलं मी एक्सचेंजेसचं उदाहरण देणार आहे. म्हणजे काय, नीट लक्षात द्या, खूप महत्वाचा मुद्दा आहे. सगळ्यांना माहिती आहे आपल्याकडे दोन फेमस स्टॉक एक्सचेंजेस आहेत, कोणते? बीएसई आणि एनएसई, बरोबर. आता बीएसई तिकडे त्यांची शाखा ओपन करू शकते का? आमची येथे शाखा आहे नाही, असं असं तिकडे ते म्हणू नाही शकत. ओके, I F S C मध्ये डायरेक्ट असं परवानगी नाही की डायरेक्ट बॉम्बे स्टॉक एक्सचेंज तिकडे शाखा उघडेल. त्यांची एक सबसिडरी कंपनी, अजून एक कंपनी आहे त्यांची, फुल्ली ओन सबसिडरी, त्यांनी तिकडे एक स्टॉक एक्सचेंज ओपन केलेलं आहे आणि त्या स्टॉक एक्सचेंजचं नाव आहे इंडिया एनएक्स. ओके, थोडक्यात काय, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचीच ही एक कंपनी आहे, तसंच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज सारखंच एक्सचेंज आहे, पण त्या एक्सचेंजचं नाव आहे इंडिया एनएक्स. आता नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणणार आम्ही काय, आम्ही पण करणार मग मग नॅशनल स्टॉक एक्सचेंजनी पण त्यांच्या एका सबसिडरी कंपनीच्या थ्रू त्यांचं पण एक्सचेंज तिकडे एक वेगळं उघडलेलं आहे, त्याचं नाव आहे N S E I X. Okay, so थोडक्यात जसं B S E N S E इकडे आहेत, तसेच तिकडे पण दोन एक्सचेंजेस आहेत. त्या दोन एक्सचेंजेसची नावं इंडिया I N x G बीएसईची company आहे आणि N S E I X G N S सीची कंपनी आहे. आता तुम्ही म्हणाल जसं बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला त्यांचा स्वतःचा एक इंडेक्स आहे, जसं सेन्सेक्स आहे, निफ्टीला त्यांचा एक इंडेक्स आहे, सॉरी एन एस सीला त्यांचा एक इंडेक्स आहे ज्या ज्याचं नाव आहे निफ्टी. सो बीएसई साठी सेन्सेक्स, एन एस सी साठी निफ्टी, मग या कंपन्यांसाठी काही आहे का नाही? तर नक्कीच आहे. या कंपन्यांसाठी म्हणजे N S E I x साठी इंडिया फिफ्टी नावाचा एक्सचेंज आहे. ओके, सो सेन्सेक्सच्या ऐवजी तिकडे कोण आहे? India fifty. आणि जसं आपल्याकडे इथे निफ्टी आहे तसं निफ्टीच्या ऐवजी तिकडे येतं GIFT Nifty. ओ हो हो हो, परत एकदा पंधरा वीस सेकंदात. हां, GIFT City अख्खं शहर, शहराच्या आत भरपूर गोष्टी, त्याच्यात फायनान्सवरती आपला फोकस. या फायनान्स कंपन्यांसाठी नियमावली, एक regulatory framework I F S C, त्याच्या आत एक्सचेंजेस, कोणते एक्सचेंजेस? इंडिया I N x बीएसईची company आणि N S E I X N S सीची कंपनी, यांचे दोघांचे इंडायसेस. इंडिया एन एक्सचं इंडेक्स काय? इंडिया फिफ्टी, आणि एन एस सी I एक्सचा इंडेक्स काय? GIFT Nifty. आत्तापर्यंत भरपूर माहिती मिळालीच असेल तुम्हाला. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की रचनाने कोणताही व्हिडिओ टाकला तरी मला लगेच समजलं पाहिजे, तर त्याच्यासाठी काय करायला लागतं माहिती आहे ना? चॅनलला सबस्क्राईब करायला लागतं, ते बेल आयकन आणायला लागतं. अहो फुकट आहे, लवकरात लवकर हे करून टाका. जर अजूनही केलं नसेल तर, म्हणजे कोणताही व्हिडिओ जरी मी पोस्ट केला तरी तो तुमच्याकडनं मिस होणार नाही. ओके, आता आपण वळणार आहोत एका महत्त्वाच्या गोष्टीकडे की जे निफ्टीचे जे डेरिव्हेटिव्ह असतात, कदाचित तुम्ही फ्युचर्स अँड ऑप्शन्स ऐकलं असेल, आपल्याला लगेच त्याच्यात ट्रेडिंग करायचं नाही, पण माहिती मिळवायसाठी तर काही बंदी नाही ना घातली कोणी, आपण कॉन्सेप्ट लक्षात घेऊयात. ओके, तुम्ही निफ्टी जे आहे, निफ्टीमध्ये जर तुम्हाला ट्रेड करायचं असेल, बाय सेल करायचं असेल, तर तुम्हाला निफ्टी डेरिव्हेटिव्ह ही कॉन्सेप्ट असते, निफ्टीचं फ्युचर किंवा निफ्टीचं ऑप्शन असतं. ओके, आणि तसंच GIFT Nifty जरी एक इंडेक्स असला तरी गिफ्ट निफ्टीचं डेरिव्हेटिव्ह पण असतं, म्हणजे गिफ्ट निफ्टीचं सुद्धा फ्युचर्स अँड ऑप्शन्स असतात. ओके, तर आता हे जे निफ्टीचं डेरिव्हेटिव्ह आहे हे कशावर ट्रेड होतं? तर हे ट्रेड होतं एन एस सी इंडियावरती. आणि गिफ्ट निफ्टीचं जे डेरिव्हेटिव्ह आहे ते कशावर ट्रेड होतं? N S E I x वरती, गिफ्ट सिटीमधल्या. इथपर्यंत ओके.
दोघांसाठीचे अंडरलाईंग ॲसेट काय आहेत? आता निफ्टी डेरिव्हेटिव्हचं अंडरलाईंग ॲसेट काय? निफ्टी फिफ्टी इंडेक्स. आणि तसंच गिफ्ट निफ्टीचं डेरिव्हेटिव्ह, त्याचं अंडरलाईंग ॲसेट काय? तर निफ्टी फिफ्टी इंडेक्स. तुम्हाला जर फ्युचर्स अँड ऑप्शन्सबद्दल शून्य माहिती असेल तर आत्ताचे हे दोन तीन मुद्दे कदाचित बाउन्सर जाऊ शकतात, हरकत नाही. दोन तीन मुद्दे बाउन्सर गेल्याने काही फरक नाही पडत. अंडरलाईंग ॲसेट कॉन्सेप्ट असते. तुम्हाला जर फ्युचर्स अँड ऑप्शन्स अजून डीपमध्ये शिकायचं असेल तर नुसतं एफ अँड ओ असं खालती कॉमेंटमध्ये सांगा, म्हणजे मग मी विचार करेन जरा तुम्हाला हळूहळू ॲटलिस्ट माहिती तरी द्यायला सुरुवात करावी का नाही. हां, ठीक आहे, नक्की सांगा मला. आता पुढे आपण वळणार आहोत खूप महत्वाच्या मुद्द्याकडे की ह्याचं करन्सी कुठली वापरली जाते. तर निफ्टी कॉन्ट्रॅक्टसाठी अर्थातच I N R मध्ये ट्रेड होतात, इंडियन रुपीजमध्ये ट्रेड होतात. पण GIFT Nifty कशात ट्रेड होतं? GIFT Nifty युएस डॉलर्समध्ये ट्रेड होतं. म्हणजे निफ्टीचे जे कॉन्ट्रॅक्ट असतात ते डॉलर डिनॉमिनेटेड असतात. सो आपल्यापेक्षा एन आर आयजला ह्याचा जास्ती फायदा होणार आहे. सो म्हणूनच प्रायमरीली जे पार्टिसिपंट्स असतात, जे हे ट्रेडिंग करतात निफ्टीच्या डेरिव्हेटिव्हवरती, जनरली आपले डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स किंवा डोमेस्टिक इन्व्हेस्टर्स असतात. एन आर आय सुद्धा करू शकतात ट्रेडिंग, पण छोट्या प्रमाणामध्ये. पण गिफ्ट निफ्टीमध्ये मेनली तुमचे फॉरेन इन्व्हेस्टर्सच असणार आहेत. ओके, त्यांच्यासाठीच तर खास बनवलं गेलं GIFT Nifty. रेग्युलेटर कोण आहे निफ्टीसाठी? आहे सेबी, म्हणजे एक्सचेंजेससाठी सेबी आहे. आणि तिथे गिफ्ट सिटीमधल्या जे कोण एक्सचेंजेस आहेत त्यांच्यासाठी सेबी आहेच, पण I F S C मगाशी सांगितले, I F S C regulation सुद्धा आहेत. मार्केट अवर्स काय आहेत? जेव्हा निफ्टी ट्रेड होणार आहे तर सव्वा नऊ ते साडेतीन नेहमीप्रमाणे. आणि जेव्हा आपण गिफ्ट निफ्टीबद्दल बोलतोय किंवा तिकडचे जे कुठले डेरिव्हेटिव्ह कॉन्ट्रॅक्ट्स आहेत त्याच्यासाठी गिफ्ट निफ्टीसाठी स्पेसिफिकली पहिलं सेशन सकाळी साडेसहा ते तीन चाळीस आहे. आता तुम्हाला कळालं असेल मगाशी मला कळालं कसं की आज निफ्टी वरती ओपन होणार आहे का खालती, कारण अहो हे तर इकडचं जे निफ्टी आहे GIFT Nifty ते पहाटे साडेसहाला सुरू होतं. सो सकाळी सव्वा नऊच्या आधी मला ऑलरेडी माहिती असतं की निफ्टी वरती वरती ओपन होण्याचे चान्सेस आहेत का खालती, कारण दोघांचं अंडरलाईंग ॲसेट शेवटी निफ्टी फिफ्टीच आहे, बरोबर. सो मी मगाशी म्हटलं असं ते एक्सपर्टीज आणि एक्सपिरियन्सपेक्षा गिफ्ट निफ्टीनी सहज अंदाज बांधता येतो की आज मार्केट वरती ओपन होईल का खालती. ओके, सो असं होत नाही की GIFT Nifty दोनशे पॉईंट वरती आहे आणि आपलं निफ्टी तीनशे पॉईंट खालती, असं होणं शक्यच नाही. ओके, सेकंड सेशन मी म्हटलं असं साडेचार म्हणजे चार पस्तीस ते पहाटे पावणे तीन पर्यंत आहे. थोडक्यात काय, जे आपले बाहेरचे गुंतवणूकदार आहेत, फॉरेन इन्व्हेस्टर्स आहेत, त्यांना एकदम सोयीचं जावं म्हणून एवढं एक्सटेंडेड मार्केट आवर्स आहेत, जवळजवळ एकवीस तासांचे मार्केट आवर्स आहेत. आता तुम्ही म्हणाल अच्छा निफ्टी कळालं, GIFT Nifty कळालं, पण हे एस जी एक्स निफ्टी पण होतं ना गं काहीतरी, हे काय? तर आपल्याच निफ्टीचं जे futures and options derivative contract होता तो पूर्वी कोणी एकेकाळी सिंगापूर एक्सचेंजवर ट्रेड व्हायचा फक्त, कारण तेव्हा GIFT City एक्झिस्टच नाही ना करायचं, GIFT City नव्हतंच तेव्हा. सो तेव्हा आपलंच निफ्टीचे कॉन्ट्रॅक्ट सिंगापूर एक्सचेंजवरती ट्रेड व्हायचे, म्हणून त्याला एस जी एक्स निफ्टी म्हणायचं, S G X Singapore exchange Nifty. मग आपण आत्ता साधारण काहीतरी दोन हजार आत्ता किती दोन हजार तेवीस दोन हजार तेवीसमध्ये आपण तिकडचे S G x Nifty contract बंद केले आणि आपल्या इथे गिफ्ट सिटीमध्ये हे कॉन्ट्रॅक्ट्स अवेलेबल करून दिले आणि म्हणूनच याचं नाव आहे आता GIFT Nifty. पण अजूनही प्रश्न उरलेलाच आहे ना की काय गरज काय होती हे GIFT City वगैरे सगळं करण्याची, असं उगाचच का काही कारण आहे? कारण आहे, मोठं कारण आहे आणि कळेल लगेच पुढच्या भागात. आता एका खूप महत्वाच्या मुद्द्याकडे वळतोय की या गिफ्ट सिटीची, या गिफ्ट I F S सीची काही गरज होती का नव्हती गरज? तर शंभर टक्के गरज होती याची. तुम्हाला एक सोपं उदाहरण सांगते. ओके, निपॉन इंडिया, कदाचित तुम्ही नाव ऐकलंच असेल या म्युच्युअल फंड हाऊसचं. आता तुम्ही विचार करा, यांना एखादा ई टी एफ सुरू करायचा, एक्सचेंज ट्रेडेड फंड सुरू करायचा, एखादा म्युच्युअल फंड सुरू करायचा आहे. सोपं गोष्ट सांगू आपण. ओके, यांना म्युच्युअल फंड सुरू करायचा, त्याच्यात प्रॉब्लेम काय? म्युच्युअल फंड अनाऊन्स करा, लोक आपल्या इथं आहेच आहेत, लगेच धपाधपा इन्व्हेस्ट करतील, चांगली गोष्ट आहे, काय प्रॉब्लेम काय? हां, पण त्यांना प्रॉब्लेम असा आहे की त्यांना अशी इच्छा आहे की भारतीय गुंतवणूकदारांनी त्यांच्या म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवावेच, पण जे भारताबाहेर जे लोक बसलेत, ज्यांच्याकडे डॉलर्समध्ये पैसे आहेत, त्यांनी पण त्यांच्या म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवावे अशी त्यांची इच्छा आहे. पण जर त्यांना बाहेरच्या लोकांना जास्ती टार्गेट करायचं असेल, आता त्यांची अशी इच्छा असू शकते ना की एवढे म्युच्युअल फंड आपल्या भारतीयांसाठी आहे, एक म्युच्युअल फंड आपण एक्सक्लुझिव्हली एन आर आयसाठी काढूयात, तसं पूर्वी ते कर-, करू शकत होते का? तर तिथं प्रॉब्लेम काय यायचा, जेव्हा एन आर आयजला त्यांना अट्रॅक्ट करायचं असेल तर त्यांना तो डॉलरमध्ये जर त्यांनी प्राइस केला तर एन आर आयजलाही सोपं पडतं का? नाहीतर एन आर आयजला काय करायला लागतं, पहिलं त्यांच्याकडे असणारे डॉलर्स त्यांना आधी इंडियन रुपीमध्ये कन्व्हर्ट करा, मग गुंतवा, मग जेव्हा विकायचे तेव्हा परत पैसे भारतीय रुपयांमध्ये येणार, मग परत युएस डॉलरमध्ये गुंतवा, मग कन्व्हर्ट करा. ए, मोठी प्रोसेस, म्हणजे मोठी प्रोसेसपेक्षा त्याच्यात करन्सी फ्लक्च्युएशन रिस्क असते, करन्सी ट्रान्सलेशन रिस्क म्हणून येते. थोडक्यात रुपये ते डॉलर, डॉलर ते रुपये, याच्या कन्व्हर्जनमध्ये तोटा होतो थोडा. ओके, सो याच्यासाठी जर त्यांना अशी इच्छा असते की आपण एक काम करूया, आपण एक म्युच्युअल फंड सुरू करू आणि त्याची आपण प्राइसिंग डॉलरमध्ये ठेवूयात, हे पूर्वी भारतात शक्यच नव्हतं, कारण तसे नियम परवानगीच द्यायचे नाही. मग अशा वेळेला यांना काय करायला लागायचं, त्यांचा फंड रजिस्टर करा आयदर सिंगापूरमध्ये किंवा उदाहरणार्थ लक्झमबर्गमध्ये किंवा उदाहरणार्थ दुबईमध्ये, अशा वेगळ्या वेगळ्या फायनान्शियल हब्स जिकडं भारताबाहेर जिकडे आहेत तिथं त्यांना हे रजिस्टर करायला लाग-, लागायचं. मग तो तिकडे म्युच्युअल फंड सेटअप करा, तिकडनं सगळं त्याचं, अ, म्हणजे पूर्ण आपण जे म्हणतो की ॲडमिन काम सगळं तिकडनं, म्हणजे एम्प्लॉयमेंट जनरेट कोणा कुठं होणार बाहेर, फंड रजिस्टर कुठं होणार बाहेर, फंडच्या रे-, रिलेटेड जे काही इन्कम येणार ते कुठे येणार बाहेर. म्हणजे काय पॉईंट झालं, म्हणजे मग फंड आपला त्यांना इलाज नाही म्हणून बाहेर जायला लागतं आणि सगळ्या अपॉर्च्युनिटीज बाहेर. आता आपण जे केलेलं आहे ना GIFT City, तर हे असं आहे की भारताच्या आत एक एरिया असा की ज्याला नियम खूप शिथिल आहेत, तुलनेने खूप सोपे नियम आहेत आणि त्यांना अशी एक सोय करून दिली आहे की this is as good as a city outside India. म्हणजे काय, नियमावली जी लागेल ती अशी लागेल की तुम्ही भारताबाहेर जर एखादा फंड सेटअप केला असा तर काय काय त्या स्टाईलमध्ये इकडे येणार. थोडक्यात निपॉन सारखी जी कंपनी आहे त्यांनी, बरं खरं खरं उदाहरणच येते ना, मे दोन हजार तेवीसमध्ये Nippon Life India Asset Management Company, नाम इंडिया ज्याला म्हणतात, ही पहिलं म्युच्युअल फंड कंपनी झाली ज्यांनी गिफ्ट सिटीमध्ये एक ऑफशोअर फंड त्यांनी लॉन्च केला. म्हणून मी निपॉनचं उदाहरण घेत होते मगाशी. त्यांनी Nippon India E T F Nifty fifty, Nifty fifty I F S C असा एक डॉलर डिनॉमिनेटेड फंड त्यांनी ओपन केला. म्हणजे आता तुम्ही इमॅजिन करा ना, एखादे तुमचेच कोणीतरी मित्र मैत्रिणी नातेवाईक जे अमेरिकेत आहेत आणि त्यांना आपल्या निफ्टी फिफ्टी ई टी एफ मध्ये जर त्यांना पैसे गुंतवायचे असतील तर ते आता डॉलर्समध्ये गुंतवू शकतात पैसे. ओ हो हो हो, अशा काही ई टी एफ्समुळे. आणि मी म्हटलं असं, आता सांगा, आता हे आहे गिफ्ट सिटीमध्ये, त्याच्यामुळे एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटी कुठे येणार? भारतात. फंडचे जे काय पैसे, इन्कम जे काय जनरेट होणार ते कुठे येणार आहे? भारतात. डॉलर्स कुठे येणार आहेत? भारतात. चांगल्या गोष्टी आहेत का नाही? शंभर टक्के चांगल्या गोष्टी आहेत. आता या सगळ्यामुळे काय झालं, मी म्हटलं असं गिफ्ट सिटीची गरज काय कळालं का? त्याच्यासाठी त्यांना रेग्युलेटरी फ्लेक्झिबिलिटी दिली. I F S C तुलनेने मी मगाशी म्हटलं असं थोडेसे नियम शिथिल आहेत हेही सांगितलं. तुम्ही म्हणाल ठीक आहे, हे सगळं फंड हाऊसेसला बेनिफिट झालं, पण जे कोण एन आर आयज आहेत, एन आर आयजला सुद्धा काहीतरी बेनिफिट दिले पाहिजेत ना. तर एन आर आयजला काय बेनिफिट दिलेले आहेत माहिती आहे का? त्यांना मेन बेनिफिट असं आहे की त्यांना टॅक्समधनं बरेच एक्झेम्पशन्स आहेत. मी आता गिफ्ट सिटीच्या वेबसाईटवरच आलेली आहे, तुम्हाला इथे दिसेल इन्कम टॅक्समध्ये GIFT I F S C offers hundred percent income tax exemption for a period of ten out of fifteen years. काही युनिटसाठी त्यांनी दिलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही इथं जर बघितलं इंटरेस्ट इन्कम एक्झेम्पशन आहे, कॅपिटल गेन टॅक्स एक्झेम्प्ट आहे. सो बरेच एक्झेम्पशन्स अवेलेबल आहेत. बरं, मी सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट सांगते, हे बाय the way मी या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईन, तुम्हाला जर अजून नीट डिटेलमध्ये वाचायचं असेल तर. आणि एक डिस्क्लेमर की मी स्वतः काही इंटरनॅशनल टॅक्समध्ये प्रॅक्टिस करत नाही, पण माझे जे काही मित्रमैत्रिणी आहेत, काही जे प्रोफेशनल लेवलवरती ज्यांना मी ओळखते, त्यांनी पण हे कन्फर्म करून सांगितलं आहे. काही सेक्शन्स आहेत तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसतच असतील, त्या सेक्शन्सच्या अंतर्गत म्युच्युअल फंड्स मध्ये म्हणा, ई टी एफ मध्ये म्हणा, डेरिव्हेटिव्हमध्ये म्हणा, तुम्हाला एक्झेम्पशन्स मिळत मिळणार आहेत. ओके, टॅक्स एक्झेम्पशन्स मिळणार आहेत. बट तुम्ही जर एन आर आय असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही तुमच्या सी ए सी एशी सुद्धा एकदा कन्फर्म करून घ्या. Okay, so I hope all in all तुम्हाला भरपूर माहिती मिळालेली आजच्या व्हिडिओमधनं की हे नक्की GIFT City काय काय कळालं माहिती आहे. GIFT City म्हणजे काय, I F S C म्हणजे काय, GIFT Nifty म्हणजे काय, हे एस जी एक्स निफ्टी काय होतं आणि या सगळ्याची गरजच काय होती, एवढ्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये मिळालेली आहेत. जर व्हिडिओमधनं तुम्हाला चांगली काही माहिती मिळाली असेल तर लाईक बटन हाणायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तुम्हाला जर असं वाटलं की आम्हाला रचना अमुक अमुक टॉपिकवरती आम्हाला अजून शिकायला आवडेल, त्या टॉपिकचं नाव खालती द्या, मला खूप आनंद होईल त्या टॉपिकवरती नवीन व्हिडिओ बनवायला सुद्धा. आणि हे सगळं करायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझं नाही, आपलं आहे. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून रचना रानडे डॉट कॉम आणि रचना रानडे डॉट इनवरून.